अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला येणारे श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी निमित्त श्री गुरुचरित्र पारायण आपण तीस एप्रिल पासून ते सहा मे पर्यंत घरी करावं, केंद्रामध्ये करा, मठामध्ये करा, कुठेही गुरुचरित्र पारायण करू शकता. औदुंबराच्या झाडाखाली पण तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकता. पण खूप जण आहे की म्हणता आम्हाला गुरुचरित्र पारायण नाही जमत, तर ह्या काळामध्ये कोणती सेवा करायची याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. असं नाही की मग हा व्हिडिओ मी तुम्हाला सांगणार की गुरुचरित्र नाही करायला जमत असेल तर मग दुसरी सेवा करा, असं नाहीये. तुम्ही प्रयत्न करा, शेवटी महाराज करून घेत असतात. तुम्ही गुरुचरित्र पारायण करायचा प्रयत्न करा, नाही जमलं तर तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करू शकता. सात अध्याय संक्षिप्त गुरुचरित्र आहे. किंवा तुम्ही केंद्रामध्ये प्रहरे असता. प्रहरे म्हणजे काय? प्रहरे म्हणजे असं आहे की तीस एप्रिल पासून ते सहा मे पर्यंत सात दिवस चोवीस तास केंद्र आहे ते ओपन असतं. तीस एप्रिल पासून ते सहा मे पर्यंत सात दिवस चोवीस तास केंद्र ओपन असतं. सकाळी सात ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत महिला सेवेकरी आहेत, ते सेवा करू शकता. आणि संध्याकाळी रात्री सात ते सकाळी सात पर्यंत पुरुष सेवेकरी सेवा करू शकता. साती दिवस सात दिवस केंद्र ओपन असतं. ह्या सात दिवसामध्ये काय सेवा करायची? ज्यांना गुरुचरित्र पारायण करायला नाही जमत त्यांनी साती दिवस नामस्मरण करू शकता, स्वामी चरित्र वाचू शकता. प्रहरेमध्ये दोन विनाधारी कंटिन्यू असतात, म्हणजे तीस एप्रिल पासून ते सहा मे पर्यंत दोन विना असतात, दोन स्वामी चरित्र, दोन माळी जपमाळ असतात, हे कंटिन्यू चालू असतं. काही काही जण काही काही ठिकाणी एक एक घंट्याचे प्रहरे असतात, काही काही ठिकाणी दहा दहा मिनिटाचे प्रहरे असतात. जशा जसं वेळ आहे, जसे लोक येत असतात त्याप्रमाणे वेळ असतो. म्हणून आपल्या जवळच्या केंद्रामध्ये, मठामध्ये जिथं पारायण होत असेल, जिथं सप्ताह होत असेल तिथे जावं, तिथं नावनोंदणी करा आणि आपण त्या नावा त्या नावनोंदणी केल्यानंतर त्या वेळेला आपण हजर राहायचं. तुम्ही प्रहरेमध्ये ह्या सात दिवसामध्ये केलेली सेवा ही डायरेक्ट महाराजांपर्यंत जात असते. आणि कधी लक्षात ठेवा, वर्षभरामध्ये दोन सप्ताह असतात. खूप जण माहित नाही, खूप जण म्हणतात दादा तुम्ही आताच का बरं सांगताय प्र गुरुक्षेत्र पारायण करायला? त्याचं कारण हे की दत्त जयंतीचा सप्ताह हा डिसेंबर नोव्हेंबर मध्ये असतो आणि स्वामी पुण्यतिथीचा हा सप्ताह हा मार्च एप्रिल मध्ये असतो.
म्हणून ह्या दोन सप्ताहामध्ये गुरुचरित्र पारायण अवश्य करा आणि ज्यांनी गुरुचरित्र पारायण केलं त्यांनी प्रहरे सेवेमध्ये अवश्य नोंद करायची. आपल्या जवळच्या केंद्रामध्ये, आपल्या जवळचं केंद्र असेल तिथं जा, नावनोंदणी करा आणि तुम्ही प्रहरेच्या सेवेमध्ये भाग घ्या. जेव्हा आम्ही प्रहरे सेवा करायचो, नवीन केंद्र होतं, तीन तीन चार चार घंटे लोक प्रहरे घ्यायचे, कोणी येतच नव्हतं. पण आता अशी वेळ आहे की दहा दहा मिनिटे प्रहराला प्रहर देतात. वेळ बदलत असते. तुम्ही जेव्हा महाराजांच्या समोर उभा राहता रात्री, समजा कोणी जण रात्रीचे प्रहर घेत असेल, रात्री बारा ते तीन तुम्ही महाराजांच्या समोर विणा घेऊन असाल, महाराजांच्या समोर तुम्ही माळ घेऊन बसलेले असाल, महाराजांच्या समोर तुम्ही स्वामी चरित्र वाचत असाल, बारा ते तीन ही अशी वेळ आहे, ही गाढ झोपेची वेळ आहे. बारा ते तीन किंवा तीन ते पाच ह्या वेळेमध्ये प्रत्यक्ष तुम्ही महाराजांच्या समोर असता. आणि खूप जण ह्या खूप जण म्हणतात मग दादा आमच्या जवळ केंद्र नाही, मठ नाही, मग आम्ही काय करायचं? तुम्ही स्वामी चरित्र वाचा. सात अध्याय स्वामी चरित्र आहे, एकवीस अध्याय सॉरी एकवीस अध्याय स्वामी चरित्र आहे. स्वामी चरित्र जेवढे पारायण करता येईल तेवढे करा, किंवा मग संक्षिप्त गुरुचरित्र सात अध्याय संक्षिप्त गुरुचरित्र वाचा. तुम्हाला जे करता येईल ते करा, असं नाही हेच पाहिजे म्हणून. नाही भेटलं स्वामी चरित्र वाचा, नामस्मरण करा. आणि पुरुष सेवेकरांना कळकळीची विनंती आहे की तुम्हाला जर दिवसभर नाही जमत असेल, गुरुक्षेत्र पारायण करायला नाही जमत असेल, तर तुम्ही अवश्य काय करायचं, प्रहराच्या सेवेला जा. जेव्हा केंद्रामध्ये प्रहराच्या सेवेला भरपूर जण सेवेकरी होते, छत्रपती संभाजीनगरमध्ये रात्री बजाज कंपनीमध्ये लोक तिथे जॉब करून यायचे, म्हणजे आधी प्रपंच जॉब करून आल्यानंतर ते रात्री प्रहर सेवेला यायचे. मला आश्चर्य वाटायचं, मी त्यांना म्हणायचो काकांना की तुम्ही दिवसभर स्टँडिंग जॉब करताय, समजा सेकंड असेल त्यांची, दिवसभर जॉब करताय, रात्री ते बरोबर यायचे आणि आम्ही वाट बघायचो कोण येणार कोण येणार, आणि महाराज बरोबर त्यांना पाठवायचे. ते दिवसभर जॉब करून त्यांची सेकंड शिफ्ट करून ते रात्री प्रहराला यायचे, साडेबारा एक वाजता, दीड वाजता. मग मी माझ्या मनामध्ये विचारायचे की महाराज बरोबर त्यांना पाठवायचे, प्रहरीची सेवा कोणीही करू शकत नाही जोपर्यंत महाराजांची इच्छा नसेल, तुमची इच्छा नसेल, तुमचं मन चांगलं नसेल, कोणीही करू शकत नाही. म्हणून प्रहरीची सेवेला तुम्ही अवश्य यावं. आता उन्हाळ्याचं आहे, आता असं पण कोणी बारा पर्यंत एक पर्यंत कोणी झोपत नाही, सगळे मोबाईल बघत बसतात. मग त्याच्याऐवजी तुम्ही केंद्रामध्ये जा, तिथं सेवा करा. सेवा करताना मोबाईल बघू नका, सेवाच करा. खूप अनुभव असतात, प्रत्यक्ष महाराज उभा असतात आणि आपल्याला आपण एरवी पण महाराजांच्या केंद्रामध्ये असेल, मठ असेल, तिथं दर्शनाला जातो, पाच दहा मिनिटं बसतो आणि आपण आपल्या घरी येतो. पण तीस एप्रिल ते सहा मे पर्यंत आपण केंद्रामध्ये तुम्ही किती वेळ बसू शकता, बंधन नाही.
रात्री पुरुषांचे प्रहरे असतात, रात्री सात ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत, सकाळी सात वाजेपर्यंत. म्हणून तुम्ही रात्री आहे, रात्रीची वेळ आहे, तुम्ही प्रहरे करू शकता. तर ते जे काका यायचे बजाज कंपनीमध्ये जॉब करून ते रात्री यायचे. मी म्हणायचो काका तुम्ही थकत नाही का? ते म्हणायचे की महाराजांची सेवा करायला काय, जेव्हा आपण अडचणीत असतो तर ही दत्त जयंतीची सेवा आणि स्वामी पुण्यतिथीची सेवा ही आपल्या सोबत असते. ही बँकेमध्ये डिपॉझिट समजा तुम्ही, आपल्याला कधीही अडचण आली, कधीही आपण तुम्ही अडचणीत असाल, तुम्ही जर सेवा केली असेल, सात दिवस सेवा केली असेल, तर तुम्ही डायरेक्ट महाराजांना सांगू शकता की महाराज माझी अशी अशी अडचण आहे. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही सर्वांनी गुरुचरित्र पारायण अवश्य करावं, त्याच्याबरोबर प्रहरीच्या सेवेला पण भाग घ्या. तिथे साफसफाई करा. महाराजांना साफसफाई खूप आवडते. की फक्त फक्त जपमाळ घेऊन बसायचं आणि आपलं काम नाही असं करू नका. महाराजांची सेवा करताना लज्जा, लाज, लज्जा, शरम सोडून द्या. कोणी तुम्हाला ह्या सप्ताह काळात तुम्ही तुम्हाला कोणी वाईट बोलेल, तुम्हाला कोणी नावं ठेवेल, तुम्हाला काही काही बोलेल, लक्ष देऊ नका, कोणाला प्रतिक्रिया देऊ नका. जो व्यक्ती तुम्हाला वाईट बोलेल तो त्याची केलेली सेवा तुम्हाला भेटत असते, त्याच्यामुळे ताण घेऊ नका. आपली मनापासून सेवा करायची, मन शांत ठेवायचं. म्हणून प्रहरीची सेवेला अवश्य जावं. आता ज्यांना ज्यांच्या जवळ केंद्र नाही, मठ नाही, त्यांनी काय करायचं, त्यांनी जास्तीत जास्त नामस्मरण करा. सात दिवसामध्ये नामस्मरण केल्याचं नोंद नोंद करून ठेवा आणि संक्षिप्त गुरुचरित्राचं सात अध्याय तुम्ही वाचू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ज्यांच्याकडे पीडीएफ नसेल मी लिंक टाकतो, तुम्ही पीडीएफ ती घेऊ शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. लिंकवर क्लिक करा, ग्रुपवर जॉईन करा आणि तुम्ही ती लिंक जी पीडीएफ आहे ती पीडीएफ विनामूल्य घेऊ शकता. औदुंबराला प्रदक्षिणा मारा, तुम्ही जास्तीत जास्त स्वामी चरित्र आहे ते वाचू शकता. या सात दिवसामध्ये जेवढे स्वामी चरित्र वाचता येईल तेवढे स्वामी चरित्र वाचा. दुर्गा सप्तशती जेवढं वाचता येईल तेवढं वाचा. कारण की विना हे दोन विनाधारी असतात, तुम्ही विना पण वाजवू शकता, जपमाळ घेऊ शकता, स्वामी चरित्र वाचू शकता. आणि असं बंधन नाहीये, कोणीही करू शकतं. जात ना जात पात धर्म पंथ लिंग असं काहीच नाहीये. खूप जण घाबरतात, मला खूप जण मेसेज करतात की दादा मग तिथं कोणतरी बसलेलं असतं, मग आम्हाला घेऊ देतील का आमचं, तसं काही नाही. सगळ्यांना सेवा करायचा चान्स आहे. जवळच्या केंद्रामध्ये जा. ती येणाऱ्या तीस एप्रिल पासून ते सहा मे पर्यंत तुमची नाव नोंदणी करा आणि त्या सेवेला तुम्ही जा. तुम्हाला कोणीही काहीही बोलणार नाही. फक्त सेवा करताना कोणाशी काही बोलायचं नाही, मोबाईल वापरायचा नाही, मनापासून सेवा करायची. तुम्ही जेव्हा महाराजांच्या समोर बसता, दहा मिनिटं बसणार असाल, अर्धा तास, एक घंटा, कितीही बसणार असणार, तर महाराज आपल्या प्रत्यक्ष समोर असते. प्रहराची सेवा ही खूप लाभदायी. आम्ही प्रहराची सेवा घेण्यासाठी रडायचो, मी तर स्वतः रडायचो, भेटत नव्हती, एवढी गर्दी होती.
पण आता खूप जण असे आहे की सेवेलाच येत नाही. तुम्ही सेवेला या, सेवा करा, मनापासून सेवा करा. आणि ह्या तीस एप्रिल ते सहा मे पर्यंत मौन धारण करायचं, कोणाशी काहीही बोलायचं नाही. तुम्हाला कोणी चांगलं बोलो, तुम्हाला कोणी वाईट बोलो, कोणी निंदा ना वंदा, लक्ष द्यायचं नाही. आपण महाराजांसाठी जातो, लक्षात ठेवा. मठ असेल, मंदिर असेल, काही असेल, हे कोणाचं आहे? केंद्र असेल, हे कोणाचं आहे? महाराजांचं आहे. खूप जण काय म्हणता, मला हा, मला तो बोलला, मला हा बोलला, सोडून द्या. आपल्याला महाराज महत्वाचे, आपल्याला कोणी महत्वाचं नाहीये. कोणी बोलण्यासाठी मठामध्ये, केंद्रामध्ये जाऊ नका. आपण आपलं महाराजांसाठी जायचं, तिथं नतमस्तक व्हायचं, नामस्मरण करायचं. प्रहरामध्ये जी सेवा पडेल ती सेवा भेटेल ती करायची, पडेल ते काम भेटेल ते करायचं. स्वच्छता महाराजांना खूप प्रिय आहे. मनापासून स्वच्छता करायची. सात दिवस जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा करायची. मन शांत ठेवायचं, घाबरायचं नाही. मन शांत ठेवून सेवा करायची महाराजांची. मनामध्ये किंतु परंतु आणायचा नाही. म्हणून ज्यांना सेवा आहे, मी लिंक कमेंटमध्ये एक लिंक टाकेल. ज्यांना संक्षिप्त गुरुचरित्र विनामूल्य आहे ते मी तुम्हाला विनामूल्य आहे, त्याची पीडीएफ तुम्ही डाउनलोड करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. ते करा, स्वामी चरित्र वाचा, नामस्मरण करा, या पद्धतीने तुम्ही करू शकता. सात दिवसामध्ये केलेली सेवा ही महाराजांपर्यंत जात असते. एरवी केलेली पण सेवा जात असते, पण स्वामी पुण्यतिथीपर्यंत आपण महाराजांचं नामस्मरण आहे ते नामस्मरण आपण करू शकतो. झालेली सेवा मी महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.